वाटू लागलेली आहे. आपल्याकडे कुपोषणासाठी मेळघाट आणि मोखाडा सुप्रसिद्ध आहे. हे कुपोषण जेवढे भयानक आहे तेवढेच वैचारिक कुपोषण देखील. ते थांबवायचे असेल तर आदिवासी चळवळीत साहित्य आवश्यक आहे, अशी भूमिका अनेक आदिवासी विचारवंतांनी सुद्धा मांडलेली आहे. हितसंबंधांची जाणीव म्हणजे आदिवासी असल्याचा अभिनिवेश न बाळगता या मानव समूहांना अप्रगत जीवन पद्धतीतून बाहेर काढणे, त्यांच्या उत्पादन साधनांचा व संस्कृतीचा विकास साधणे या दोन गोष्टी त्या अर्थाने महत्त्वाच्या आहेत. आदिवासी साहित्य चळवळीचा लढा हा एकीकडे कालबाह्य संस्कृतीविरुद्ध जसा आहे तसाच प्रस्थापित साहित्य आणि व्यवस्थेविरुद्ध सुद्धा आहे. त्यामुळे आदिवासी साहित्य चळवळीला इथून पुढच्या काळामध्ये विद्रोह आणि आत्मशोध ही दोन मूल्य महत्त्वाची मानून वाटचाल करावी लागेल. म्युझियम आणि आर्ट गॅलऱ्या यांच्यासाठी वेठीस धरला जाणारा समाज अशी या समाजाविषयीची जी प्रतिमा निर्माण केलेली आहे ती पुसून टाकण्याचं काम आपल्या अस्सल लेखनातून आजवर अनेक आदिवासी लेखकांनी केलेलं आहे आणि तीच पताका पुढं घेऊन पुढच्या पिढीतल्या आदिवासींना सुद्धा जायचं आहे, त्याचं भान आपण ठेवलं पाहिजे. आणि भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आदिवासी विकासाचं जे धोरण पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तयार केलं होतं त्यास आदिवासी विकासाचं पंचशील असंही म्हटलं जातं आणि ती तत्त्व नेमकी काय होती त्याचा सुद्धा उच्चार या निमित्ताने मला करावासा वाटतो. त्यांनी असं म्हटलेलं होतं की आदिवासींचा विकास हा त्यांच्या कलाने व्हावा, त्यांच्यावरती कुठलीही बळजबरी केली जाऊ नये. जमीन व जंगलांवरील त्यांचे हक्क हे सर्वमान्य असावे. आदिवासींमधून त्यांचा राज्यकारभार, प्रशासन व विकास कामांसाठी प्रशिक्षित व अधिकारी व्यक्तीचे जाळे तयार व्हावे. त्या प्रदेशात बिगर आदिवासींना जाण्यास मज्जाव असावा. त्यांच्यावर प्रशासनिक अधिकारांचा जास्त वापर करू नये. त्यांच्या सामाजिक व सांस्कृतिक संस्थांच्या विरोधात न जाता त्यांच्याच माध्यमातून काम करावे. आदिवासीच्या विकास योजनांवर किती खर्च केला याची आकडेवारी जाहीर करण्यापेक्षा त्यांच्या सामाजिक व्यक्तिमत्वामध्ये काय परिवर्तन झाले आणि ते दृश्य स्वरूपात कसे दिसते याकडे लक्ष वेधले पाहिजे. नेहरूंचे ऋण आपण मान्य केले तरी या धोरणांची चिकित्सा आदिवासी जनता, बुद्धिजीवी व आदिवासी विचारवंत यांनी सातत्याने केली आहे, हे मला या निमित्ताने आवर्जून नमूद करावंसं वाटतं. त्या समाजाच्या विकासासाठी त्या समाजाला काय हवंय हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आदिवासी समाजातील नवीन पिढी ही महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांमधून घडते आहे. या पिढीला स्थितीवादी राहणे पसंत नाही.
संस्कृतीची समीक्षा करून तिला सकस बनवण्यात या पिढीला अधिक स्वारस्य आहे. लेखक, कार्यकर्ते, विचारवंत आणि कलावंत यांनी आदिवासी धोरणांची समीक्षा करून त्याची पुनर्मांडणी देखील केलेली आहे. तर त्यांच्या समोर येणं ही एक फार महत्त्वाची गोष्ट आहे. आज जगभरामध्ये जर आपण पाहिलं तर वासाहतिक मानसिकतेने किंवा साम्राज्यवादी मानसिकतेने आणि भाषा नष्ट करण्याचा जणू विडाच उचललेला आहे. आदिवासी भाषा बोलणारा समाज जर आपल्या अस्मितेसह जिवंत राहिला तरच त्याची भाषा जिवंत राहील आणि त्याची संस्कृती टिकेल.